हां, नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभप्रभात, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारभाव, बाजार घरबसल्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती कव्हर करूया. जर कोणी आपल्या चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ बनवूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. तिसंगी.
तिसंगी. किती वेळ येताची आहे?
हे दुसरे हातात आहे.
दुसऱ्या येताची. किती दिवस टाईम आहे अजून?
पार्टी आहे, पार्टी.
पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे?
दूध 10 लिटर आहे दोन टायमाला.
दोन टायमात 10 लिटर. दुसऱ्या वेताची पार्टी गाय आहे मित्रांनो. आपल्याला आता कमेंट पण आल्या होत्या पार्ट्या गाई दाखवा म्हणून. पहिल्यांदाच आपण पार्टी गाय घेतोय व्हिडिओमध्ये. दुसऱ्या वेताची गाय, 10 लिटर दूध चालू आहे. किती किंमत सांगता याची?
ते 30,000 रुपये सांगतो.
30,000. कमी जास्त होईल?
थोडंफार कमी जास्त होईल.
थोडंफार कमी जास्त होईल. तिसंगीची गाय आहे, दुसऱ्या वेताची, 10 लिटर दूध चालू आहे, 30,000 किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. ठीक आहे. नमस्कार बाया, कुठल्या गावात आहे? वेळापूर. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. किती वेळ येताची आहे? दुसऱ्या वेताची. किती दिवस टाइम आहे हिला? 10 दिवस. मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय, 10 दिवस टाइम आहे. दाताला कसे? सायदाचे संपली, दाताला संपली. 10 दिवस टाइम आहे काय? किती पिळली पहिला रोला? 8-9, 8-9 लिटर. किती किंमत सांगता याची? 60,000 रुपये. बघू शकताय मित्रांनो, 60,000 किंमत सांगितली. सांभाळणे जरा शेतकऱ्याची कच्ची घेतली थोडी गाय, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. 9172830618. ठीक आहे. शेतकऱ्याजवळची गाय आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? शिरबावी. शेतकरी आहे व्यापारी आहे? शेतकरी. बरोबर. किती वेळ येतात हे? पहिला रो. पहिला रो कालवड आहे मित्रांनो. दाताला कसा आहे? दाताला दुसरा आहे. किती दिवस टाइम आहे अजून याला?
10-15 दिवस. दात दोन दात पहिल्यावर कालवड आहे मित्रांनो, शेतकऱ्याजवळच आहे, शिरबाव येथून आलेला आहे. किती किंमत सांगता याची? 70,000 रुपये. 70,000 रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की. 88 0 53 57 605. ठीक आहे. पहिला दोन दात कालवड. किती वेळ येताची आहे ही? तिसऱ्या येताची. गाव कुठलं? तिसंगी. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. तिसऱ्या येताची आहे काय? दुसऱ्या येताला किती पिळे? 23-24. किती दिवस टाइम आहे अजून हिला? 3 आठवडे, 15 दिवस. बरोबर. किती किंमत सांगता येईल? 75,000. मोबाईल नंबर सांगा की. 90 11 56 11 89. ठीक आहे. तिसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. आज शेतकऱ्यांच्या गायी आपण कव्हर करतोय आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून बघायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती, त्या प्रकारच्या गायींचे व्हिडिओ आपण बनवूया मित्रांनो. नमस्कार, कुठलं गाव?
दिघंची.
दिघंची. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. किती वेळ येताची ही?
तिसऱ्यांदा वेळ झाली.
तिसऱ्यांदा वेळ झाली. किती दिवस टाइम आहे हिला अजून?
10 दिवस टाइम आहे.
10 दिवस. किती पिळी दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या त्याला 12 लिटर पिळले आपण एका टायमाला.
12-13 लिटर एका टायमाला. बरं बरं. किती किंमत सांगता याची?
65,000.
65,000. कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याजवळची गाय बघू शकताय. किती पिळल ह्या व्यताला कमेंट करून सांगा. मोबाईल नंबर सांगा की.
78 43
78 43
02 79 55.
02 79 55. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे? तोंडलं बोंडलं हे आणली काय तुम्ही? किती वेळ येताची आहे? पहिला रो. दाताला? दाताला चौशे. किती दिवस टाइम आहे अजून हिला? 10 दिवस. 10 दिवस टाइम आहे मित्रांनो. चौसं कालवड आहे, पहिला रो. किती किंमत सांगता याची? 85. 85,000 किंमत सांगितली. बघू शकताय कालवड कासाला वगैरे. मोबाईल नंबर सांगा की. 96 0 43 40 293. पहिला रो चार दात कालवड आहे मित्रांनो. 85,000 किंमत सांगितली. तर अजून आपण गाई कव्हर करणार आहे मित्रांनो. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया.
नमस्कार भैया, कुठल्या गावात आहे? टेंभुर्णी. लांब ना आला काय? किती आणली आहे काय? किती येताची आहे? दुसऱ्या येताची. वेल आहे काय? खाली काय आहे? खाली कालवड आहे. किती दिवस झाले येऊन? 1.5 महिना. किती दूध चालू आहे आता इथं? 12 लिटर दोन टायमाचं. दोन टायमाचं 12 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, बघू शकताय काय. किती किंमत सांगताय ह्याची रे? 40,000 रुपये. शेतकरी आहे का व्यापारी आहे? हा, शेतकरी आहे. ठीक आहे. मोबाईल नंबर माहीत आहे का? सांगे. 97 67 30 56 14. किती गाय आहे अजून घरी? अजून 8 आहे त्या. बरोबर, ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कोर्टी. शेतकरी का व्यापारी आहे? शेतकरी. किती वेळ येताची ही? दुसऱ्या येताची. दाताला? दाताला चौसा आहे. किती दिवस टाइम आहे अजून? 10-15 दिवस. किती पिळली पहिला रोला? दोन टायमात 22 लिटर. किती किंमत सांगताय? 90,000. कमी जास्त काय? 80ला द्यायची. मित्रांनो, शेतकऱ्याजवळची गाय आहे, बघू शकताय तुम्ही, सडाला वगैरे एक नंबर आहे. मोबाईल नंबर सांगा की. 96 89 36 36 42. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? अनगर. शेतकरी का व्यापारी आहे? शेतकरी. किती वेळ येताची ही? पहिला रो. दाताला? दाताला 4 दात. किती दिवस टाइम आहे अजून हिला? 15 दिवस. किती किंमत सांगताय? 1,20,000. मोबाईल नंबर सांगा की. 97 66 52 72 44. बघू शकताय मित्रांनो, शेतकऱ्याजवळचं कालवड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे आपण त्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? चिंचोली. शेतकरी का व्यापारी आहे? शेतकरी. किती वेळ येताची गाई? तिसऱ्या येताची. पार्टी आहे का? किती दूध चालू आहे हिचं? किती? 6-6.5 लिटर. एका टायमात दोन टायमात? एका टायमात. दोन टायमात 12 लिटर. बरोबर. किती किंमत सांगता येईल?
हा, 40,000.
40.
शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो, तिसऱ्या हाताचे 12 लिटर दूध चालू आहे. 40,000 किंमत सांगितली. 12 लिटर दूध चालू आहे. गाय बघू शकताय, पार्टी गाय आहे. मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नाही काय? बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आज पार्ट्या पण गाई कव्हर केलेली त्या सर्व आपण आज शेतकऱ्यांच्या गाई कव्हर केली त्या. तर तुम्हाला कोणत्या प्रकारच्या अजून गायींच्या किमती बघायला आवडतील ते कमेंट करा. त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया मित्रांनो. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. गिरवी नातपुत.
नातेपुते. दोन गाय आणली त्या काय?
हा.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. एकदम दोन कशा आणल्या मग?
एकदम तुम्हाला आणलं काय, दुधाला मार्केट नाही.
दुधाला मार्केट नसल्यामुळं.
हा.
पार्टी आहे त्या काय?
पार्ट्या त्या, एक दुधाची आहे, एक गाभण आहे.
कुठली गाभण आहे ह्यातली?
एक ही गाभण आहे, ही दुधाची आहे.
ही गाभण आहे काय? किती येताची काय?
चौथ्या येताची काय.
चौथ्या येताची. किती महिन्याची गाभ आहे आता ही?
5 महिने.
5 महिन्याची. दूध काय चालू आहे काय?
हा.
दूध चालू आहे का?
10-10 चालू आहे.
हा, 10-10 लिटर.
10-10.
बरोबर. 5 महिन्याची गाभण आहे काय? किती किंमत सांगता हिची?
ती किंमत सांगितली 40,000.
40,000. 5 महिन्याची गाभ तपासून देणार. बरोबर. आणि हिचं किती दूध चालू आहे?
हे तांबडीचं 10-10 चालू आहे.
10 लिटर दूध चालू आहे. किती वेळ येताची ही तांबडी?
तांबडी चौथ्या येताची.
चौथ्या येताची. हिची किती किंमत सांगताय?
हिची सांगितली ते 35,000.
35,000. ती गाभण आहे?
नाही, लावली नाही, दूध देते.
ते दूध देते अजून. आणि ही 5 महिन्याची गाभण आहे का? ठीक आहे. बघू शकताय मित्रांनो, ही तपासून तपासून आणि 10 लिटर दूध पण चालू आहे. 5 महिन्याची गाभण गाय तपासून देणार शेतकरी इथे. 40,000 रुपये किंमत सांगितली. तर मित्रांनो, अजून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आपण पुढील व्हिडिओ तशा प्रकारे मध्ये कव्हर करूया आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये आणखी गायीच्या किमती कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.